नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे 13 तारीख, आज आहे रविवार आणि तुम्हाला माहिती आहे की माझी 4-5 दिवसापासून कसली तयारी चालू आहे. माझी तयारी चालू होती आपल्या जयंतीची. तर मग माझी तयारी पूर्ण झाली आणि जयंतीसाठी मी जाणार आहोत आम्ही इगतपुरीला, कारण इगतपुरीला खूप जल्लोषात जयंती साजरी केली जाते आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माझे नातेवाईक सगळे तिकडेच आहेत.
इगतपुरीला.
मावशी, काका, त्याच्यानंतर माझ्या मावशीचे मुलं, मामाचे मुलं, मामा, त्यांच्यासोबत ही जयंती साजरी करायला आम्हाला खूप मजा येते. स्पेशली आमच्या म्हणजे मामांच्या एरियामधून मिरवणूक काढली जाते. तर तुम्ही आता लास्ट व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल की माता रमाबाईची जयंती खूप ही जल्लोषात साजरी केली होती इगतपुरीमध्ये. तर त्याच प्रकारे त्याच्यापेक्षा डबल टिबल पट्टीने जोरदार भीमजयंती साजरी होते. तर मग त्यासाठी आम्ही आता निघालो आहोत आणि आत्ताचे ब्लॉग बघायला तुम्हाला खूप छान वाटेल, खूप मजा येईल. तुम्हाला माहिती आहे की मी पुरेपूर एन्जॉय करते ह्या सगळ्या गोष्टींचा आणि मला खरंच खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. घरामध्ये गाणे वगैरे लावून दिले होते आणि खरंच खूप छान वाटलं. तर मग चला आता तुम्हाला आमचा प्रवास शेअर करतो. बॅग वगैरे पॅक करून सगळं सगळं व्यवस्थित झालं, निघालोय. थोडी घाईगडबड झाली पण निघालो आम्ही व्यवस्थित. ठीक आहे. तर आणि हो, ऊन खूप जास्त आहे आणि खूप जास्त ऊन आहे बाहेर. तर मग चला थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तुम्ही इकडे Aarvishला बघू शकता. मंडळी, खूप जास्त गरम होतंय आणि थोडंफार ट्रेनमध्ये चटरपटर म्हणून हे सर्व घेतलं आहे.
तर आम्ही प्राईम्स आणि लिटिल हार्टचे बिस्किट घेतले आहेत. तर गाडीमध्ये तुम्हाला माहिती भूक लागली तर टाइमपास तरी होईल.
ट्रेनमध्ये टाइमपास
आणि हो, आणि पाणी बॉटल घेतली.
पाणी घेतलं.
आणि Aarvishला तर खूप छान लागतात हे, खूप आवडतात हे little heart biscuit. खूप गरम आहे, खूप गरम आहे,
खूप जास्त गरम होत आहे. ॲक्च्युली आपण ना बाहेर निघत नाही ना लवकर, तर त्याचा त्रास होतो खूप जास्त. तर चला आता ट्रेन पकडते. आणि हो, आमची नेहमीचीच ट्रेन आहे, प्लॅटफॉर्म नंबर 5 वरतून सुटणारी, <laughs> प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरून सुटणारी धुळे एक्सप्रेस थोड्याच वेळात येत आहे आणि आपण तिन्ही इगतपुरीला चाललो आहोत.
धुळे एक्सप्रेस.
चला व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. तुम्हाला माहिती आहे आता मुलांना शाळेला सुट्टी असते उन्हाळ्याची, तर मग सगळे गावी जात असतात. त्यामुळे आता आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या ज्या ट्रेन आहेत तर त्यांना खूप जास्त गर्दी असते, कारण गावाला जाणाऱ्यांची संख्या खूप जास्त असते. पण आज नेहमी मला वाटलं होतं की मला गर्दी मिळेल, पण ट्रेन खाली मिळाली ना विशाल, एवढी जास्त गर्दी नाही आहे, आरामात आम्ही बसून जाणार आहोत.
पण होईल, गर्दी होईल आता नेक्स्ट स्टेशनला गर्दी होईल कल्याणला.
हो, कल्याणला गर्दी होईल आता थोडीफार. तर मग चला, जर गर्दी झाली तर तुम्हाला दाखवते मी पुढे, पण आतापर्यंत तरी एकदम ऑल ओके आहे सगळं.
तर मंडळी, कल्याण स्टेशन येऊन गेलं आहे आणि कल्याण आल्यानंतर असं वाटत होतं की खूप जास्त गर्दी होईल, पण नाही झाली आणि अजूनही मस्त एकदम सुटसुटीत आहे ट्रेनमध्ये, गर्दी नाही आहे. त्यामुळे मग असं जास्त गरमीचा प्रवास पण नाही वाटत आहे. अगदी सोप्या पद्धतीने प्रवास होतो आमचा आणि खरंच अशा प्रवासाला मज्जा येते जेव्हा ट्रेनला गर्दी नसते तेव्हा. आणि इकडे बघा, Aarvish आणि विशाल पण छान बसले आहेत.
आणि काय करा.
आरू बाबू, हाय कर सर्वांना. तू काय खातोय सांग सर्वांना. तू काय खातोय बेटा? नाही, शांत बसलाय तो. तर आता बस वाट बघायची की घरी कधी पोहोचतोय. आणि तुम्हाला माहिती आहे, आता मला असं वाटतं की 1 ते 1.5 महिना झाले मी इगतपुरीला नाही गेलेली, तर मग जायला थोडं बरं वाटतंय. चला मग, आता असं झालंय की कधी इगतपुरी येते आणि कधी घरी जाते, सर्वांना भेटते. ॲक्च्युली वहिनी आणि भाऊ हे रात्रीच गेलेले आहेत, विदा पण गेलेली आहे आणि त्यांची पण खूप जोरदार तयारी चालू आहे जयंतीची. सर्वांनी काय काय शॉपिंग केली, कशी तयारी करणार आहे, याच्यासाठी खरंच मी खूप म्हणजे मला असं कधी जाते घरी असं झालं आहे. तर मग चला. तुम्ही इकडे बघू शकता कसारा घाट आणि पावसाळ्यात तर खूप सुंदर दिसतो, पूर्ण हिरवंगार असतं. मी जर पावसात कधी प्रवास केला ना तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल कसारा घाट.
तर आता आम्ही इगतपुरी स्टेशनला पोहोचलोय. मग आता इकडनं घरी, घर आमचं फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. आता घरी जाऊन मग तुमच्याशी बोलतो मग आता.
आणि विशालचे मित्र भेटतायत फक्त ना विशाल?
खूप ओळखीचे इथं मित्र पण आहे भरपूर.
सगळे ओळखीचेच भेटतात. सुरू झालं भेटायला. आता घर जाऊपर्यंत आम्हाला अर्धा काय पाऊण तास पण लागून जाईल, कारण यांचे ओळखीचे खूप जण भेटतात त्याच्यामुळे. चला मग.
पानी ले लो भैया, पानी पानी.
मंडळी, आम्ही इगतपुरीमध्ये पोहोचलो आहे आणि खरं सांगाल तर फक्त स्टेशनपासून बाहेर निघोपर्यंत आम्हाला जवळजवळ 20 ते 25 मिनटं लागले. एवढे विशालचे मित्र आहेत तिथे आणि आता हे कंटिन्यू असंच चालू राहणार जोपर्यंत आम्ही इथे आहोत तोपर्यंत. आणि आता ऑटोमध्ये बसलो आणि घरी जाणार. आरविशला कोणी चॉकलेट दिलेत, कोणी केळी दिलेत, कोणी ते काय होतं त्याचं नाव, मेंदूवडे, मेंदूवडे दिलेत. असं सगळं त्याला सगळं गिफ्ट भेटत भेटत चाललं, घेऊन चाललोय आम्ही. आणि ते प्रेमापोटी मी आता बॉम्बे हॉटेलमध्ये चालले आहे. इगतपुरीमध्ये फेमस आहे बॉम्बे हॉटेल. आणि आता मिठाई घेते तिकडनं, कारण वहिनीला मलाई बर्फी खूप आवडते आणि वहिनी घरी आहे, विदा घरी आहे, तर म्हटलं ठीक आहे चला घेऊन जाते. चला मग. हे आहे बॉम्बे हॉटेल, फेमस असं बॉम्बे हॉटेल. आणि विशाल तुम्ही बघू शकता मध्ये घेत आहेत मिठाई. आणि मंडळी, जयंतीची तयारी खूप जोरदार आहे. जिकडे तिकडे पोस्टर आहेत आणि पताके लावलेले आहेत, बॅनर खूप मोठे मोठे लावलेले आहेत. खरं तर धमाल होणार आहे आज रात्री आणि उद्या रात्री. तर चला, मला इकडे दिसत असेल हे बघा, जबरदस्त. आणि प्रत्येक ठिकाणी असंच आहे, पूर्ण रस्ता भरलेला आहे, पताके, डेकोरेशन, लाइटिंग. आणि बुद्ध विहाराच्या तिथे बघू शकता तुम्ही जयंतीची तयारी. वाव, खूप छान सजवलंय विशाल, खूप मस्त सजवलंय. तर घरी मी आलेले आहे आणि माझ्या बापाची जयंती बाय, मला माहेरी जायचं हाय. तर तुम्हाला माहिती आहे की मी खूप लास्ट टाइम पण खूप मजा केली होती जयंतीच्या वेळेस, रमाबाई जयंतीच्या वेळेस, आणि यावर्षी पण धमाल करणार आहे. तर घरात जस्ट पोहोचले, वहिनी आहे, सगळे आहेत. आणि आता तुम्हाला दाखवते पप्पांनी वगैरे कशी तयारी केली जयंतीची. वहिनी पाणी घेऊन आल्यात माझ्या, तर पाणी वगैरे घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. चला, इकडे वहिनीने वरण बनवलेलं आहे, अजून दूध गरम होतंय. अहो काय काय बनवलंय काय काय माहिती नाही मला अजून तरी. भात आहे, इकडे काय हो वहिनी?
काय
चपात्या आहेत. अजून काय बनवलंय?
इकडं कैऱ्या कापून ठेवलंय, वरण बनवलंय आणि ऑमलेट बनवते आता.
कैरी कापून ठेवली आहे. अच्छा, आमलेट बनवताय, ठीक आहे चालेल, बनवा बनवा. इकडे विशाल जेवायला बसलेत. काय हो?
खूप जास्त भूक लागली मला.
हा ना, जेवा पोटभर. चपाती देऊ का अजून? इकडे Aarvish आणि त्याचे मामा क्रिकेट खेळत आहेत. तो कसा बॉल मारतोय.
तू टाकतो बॉलिंग. बॉल कुठे? बॉल आण.
विदा, बॉल दे दादाला, बॉल दे.
आरविशला दे बाबू.
Aarvish बॉलिंग करतो ते.
पहिला आरविशला टाकू दे, मग तू टाक. धर Aarvish, धर, घे पुढे.
घे बॉल घे बाबू. करा बॉलिंग करा. मामा मामा बॅटिंग करताय, तू बॉलिंग करा. फेक बाबू, फेक. ये बॉल पकड, बॉल पकड.
फेक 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 फेक. गेला बॉल.
गेला बॉल.
जा रे.
तर असं मस्त Aarvish खेळतोय क्रिकेट. इकडे आहे विदा. विदा, हाय कर. दे त्याला, दे त्याला, खेळू दे त्याला. करा बॅटिंग बाबू, बॅटिंग करा. मामा बॉल टाकेल आता तुला. करा, हा करा. मंडळी, जेवण वगैरे झालं आणि बसलो होतो, गप्पा मारत होतो. समोर सवयकर काकां ते राहतात, तिकडे पण जाऊन आली, राऊंड मारून आली. आणि Aarvish बाहेर क्रिकेट खेळतोय मामासोबत. असं आमचं चालू आहे. आणि वहिनी काम आवरत होत्या, वहिनीचं काम झालं, वहिनी येऊन बसलं. म्हटलं वहिनीजवळ बसते जरा. <laughs> तर मग व्हिडिओ इकडेच एंड करते. आजचा तुम्हाला प्रवास पाहिला, त्याच्यानंतर घरातलं हे सगळं बघितलं. आणि उद्या आता आहे 14 एप्रिल. मग उद्या वहिनी काय स्पेशल करणार आहे?
बघू, अजून ठरवलं नाहीये.
अच्छा, अजून ठरवलं नाही. बाई आणि पप्पा आराम करतात. ॲक्च्युली ते पण थोडे बाहेर गेले होते, सकाळीच आलेत बाई आणि पप्पा, थोडं आराम करतायत. आणि मग आता बघू संध्याकाळी काय करायचं आहे, रुटीन काय आहे ते नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.